ये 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 इकडे माझ्याकडे ये. हा ये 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 रे माझा पिंट्या, ये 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 माझा पिंट्या, ये ये. हा ये ये मुर्दिया इकडे. सकाळपासनं त्या आजीनं डोकं खाल्लंय, आत्याचा तोरा वेगळा, म्हातारा तर बोलायच मागण आज. आणि मुर्द्या कुठं गेला होता सकाळपासनं? होय र? हा कळतं का वळतं तुला? होय र? हा कसा बसलाय बाबळीच्या खोडावर बसल्या वाणी. हा पिंट्या, अ पिंट्या,
अगं मम्मी.
पिंट्या, अरे ये पिंट्या. अगं मम्मी म्हणते या पप्पाला केवढा आनंद होईल, नवीन मम्मी बघायला मिळाली मला बाया, केवढा आनंद होईल. नीट बस, नीट बस बाळा, नीट बस, नीट बस, एका फटक्यात पाडीन खाली, नीट बसायचं. बाळा तुला माहित आहे का तू किती भाग्यवान आहे, कोणाच्या काकाला बसलायस ती? उद्या चांगली चांगली येडी झाली तर ती म्हातारा कसं बघते माझ्याकडे. तुझं नशीब उजाडलं, काकाला बसाय मिळाली या. मावशी काय झालं आजकाल पोराची आई पोराला काकाला घ्यायला विसरली. हो काय झालं, बापाचा दिवस गेलं फिरण्यात, आईचं गेलं मेकअप मध्ये, हो मधला कार्यक्रम. आणि आता पोरग रडलं की मोबाईल दिला की पोरग राहतंय शांत, असं झालंय. आणि नीट बस बाळा, नीट बस, नीट नीट बस. हा हा आपल्या आजीला टाटा कर बाळा, टाटा कर आपल्या आजीला, टाटा करतय, टाटा करतय आजीला, टाटा करतय. आपलं म्हातारं कुठं आहे? म्हाताऱ्याला तिकडे टाटा कर एकदा, म्हाताऱ्याला टाटा कर, टाटा करतय, टाटा करतय. हा तर मोबाईल वाला काका त्याला फ्लँकीज दे, फ्लँकीज. मोबाईल वाला काका ती काय तिथं मोबाईल हा फ्लँकीज देतोय बर का. रडता रडता राहिला, रडता रडता राहिला, रडता राहिला, रडता राहिला, रडता रडता राहिला, रडता राहिना, रडता राहिना, रडता राहिना, रडता राहिना, रडता राहिना, रडता राहिना.
रडता राहीना, रडता राहीना बाळ माझा, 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 रडता राहीना.